आणि संजयजी, तुम्ही, संजय राऊत, तुम्ही जे आता एक क्लिप ऐकवली, काय बोललेत आपले पंतप्रधान? शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला. मग देवेंद्र फडणवीस काय म्हणाले? हा लीडर नाही, हा डीलर आहे. मग त्या डीलर बरोबर डील कोणी केलं फडणवीसजी? तुम्ही केलेलं आहे डील. आणि आज मी ज्या बातम्या वाचतोय, कारण टीव्ही बघण्याची आता सोय नाही प्रवासामध्ये, पण अशोकराव असं म्हणाले, असं मी वाचलं की काँग्रेस सोडले पण अजून कुठे काय पुढे करायचं, भाजपात जायचं की नाही मी विचार केलेला नाही. असं जर असेल तर मी पंतप्रधानांना तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की जे तुम्ही बोलला होतात की शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान करणारा हा माणूस आहे, मग त्या अपमान करणाऱ्या माणसाला तुम्ही भाजपात घेऊन राज्यसभेवर पाठवणार आहात का? कारण तसं जर का केलं तर तुम्ही शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला असं आम्ही मानू. मग पंतप्रधानांनी जे सांगितलंय की यांनी शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केलाय, तर मी पुन्हा जाहीर सांगतोय की भारतीय जनता पक्षाने अशोक चव्हाणांना घेऊन राज्यसभेत पाठवलं तर मोदीजी तुम्ही शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला आहे असं आम्ही मानू, हे आज मी उघडपणाने बोलतोय. घ्या त्यांना भाजपामध्ये.